रायरेश्वरचं पठार आहे. तर या किल्ल्याची उंची आहे समुद्र सपाटीपासून 300 मीटर, म्हणजे जवळजवळ 4269 फूट या किल्ल्याची उंची आहे. आणि किल्ला पूर्ण कातळामध्ये, पाषाणामध्ये उभा आहे. या किल्ल्यावरती आईचं मंदिर आहे. त्याच्यानंतर दोन तीन आपलं धान्याचे कोठार आहेत, दारूबंदीचं एक हे आहे, बांधकाम केलेलं एक जुनं म्हणजे पडक्या वास्तू आहेत. आता किल्ल्यावरती बांधकाम चालू आहे मंदिरासाठी. तर इथले गावकरी चिरा वगैरे की डोक्यावर घेऊन जातात, वाळू घेऊन जातात. ज्यावेळी मागच्या वेळी आम्ही आलो होतो, त्यातल्या आमच्या काही मावळ्याने वाळूची बोटकी वर घेऊन त्यांना थोडंसं सहकार्य केले.
वा वा.
काही जण दगड घेऊन त्यांना तिथंपर्यंत मदत केली. तर वरती पाण्याची टाकी आहेत, रिलिंग आहेत, काही ठिकाणी बुरुज ढासळले आहेत. खूप कड्यावरती जाऊ नका, उंच दगडावरती उभा राहून फोटो काढण्याचा प्रयत्न करू नका. ग्रुपनी राहा. मध्यंतरी थोडंसं घसरडी वाट आहे, छोटीशी वाट आहे, काळजी घ्यायची स्वतःनी, सुरक्षित व्यवस्थित यायचं काम करायचं आहे. त्यासाठी आढाव सर आहेत आपल्याबरोबरती, ध्रुव सर आहेत, ठोंबरे सर, ही बाकीची मंडळी बरीच आहेत आपल्याबरोबर. त्याच्यानंतर ठोंबरे सर काही तुम्हाला सूचनाविषयी मार्गदर्शन करतात.
फारसं काय सांगणार नाही, फक्त एकच सांगेन, सेफ्टी फर्स्ट. आपल्या फ्रेंड्स ट्रेकिंग क्लबचं सगळ्यात महत्त्व काय आहे? सेफ्टी, सुरक्षितता प्रत्येकाने पाळली पाहिजे. तर ते सुरक्षिततेच्या दृष्टी इथं काय हा लांब नाही आहे किंवा नाहीतर अंतर जास्त पडलं की मग सापडत नाही एकमेकाला जंगलामध्ये. आणि मागच्या वेळेला सांगितलं होतं, वनस्पती इथे आहेत बऱ्याचशा, तर ह्या काही वनस्पतीला तुम्ही खाऊ नका किंवा काय ही समोर हात लावू नका.
विषारी. विषारी वनस्पती.
ही समोर जी दिसते वनस्पती, हिने दात पडतात.
रामटेक की काहीतरी असं रामेठा.
हा,
ज्याला पाडायचं असेल तरी खाऊन बघा.
तो तर खरोखर ही फॅक्ट आहे. तर तसं काय करू नका, व्यवस्थित जा, व्यवस्थित या आणि बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. चलो.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, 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 तुका म्हणे माझे सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे
हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे
हेची सर्व
सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख.
जय जय महाराष्ट्र माझा.
वा वा.
गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. गोदावरी देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तट्टानाया तट्टानाया तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती.
क्या बात है.
सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सिंह गरजतो. शिवशंभू राजा दरी दरी नाद गुंजला.
हे पाहिजे का ते साधं.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज
शिवाजी महाराज की जय. महादेव महादेव.
तुमचं आमचं नातं काय?
जय जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय शिवाजी, जय शिवराय.
वा वा वा, आवाज कुणाचा?
आवडीने. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा कासे पीतांबर, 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 तुळशी हार गळा कासे पीतांबर. निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचा गातो गुणगान जी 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 शिवप्रभू. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, रामदासाला, रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरण नमन माझे नामानंदाला.
हातामध्ये रायफल आणि 50 माणसं घेऊन त्या उरी गावामध्ये फिरायचं. तिथं मराठा ब्रिगेड म्हणून आपले मराठा युनिट दोन आम्ही मराठा नाव आहे मराठा ब्रिगेड. आणि तिथं तो जे आता हमला झाला त्या नदीच्या किनारी, झेलमच्या किनारी आणि झेलमच्या किनाराच ते उरी गाव आहे आणि उरीच्या ठिकाणी कॅम्प आहे, आपला मिलिटरी कॅम्प आहे. आणि तिथं ब्रिगेड आहे. ब्रिगेडमध्ये 3 बटालियन असतात. इन्फेंट्री बटालियन 3 म्हणजे लढावी आणि त्या बॉर्डरवर असतात पुढं. एका इन्फेंट्री बटालियनमध्ये जवळजवळ 1000 लोक.
महाराज औरंगजेबाच्या मगरमिट्टीतून सुटून आल्यानंतरचा भाग मी आपल्या समोर सादर करत आहे. सही सलामत राजे राजगडावर येऊन पोचले आणि राजगडावर आल्यानंतर काही दिवसांनी महाराजांनी किल्ल्याची डागडुगी.